द्या कुणी आणलं तुला साहित्य? कशी करते, कशी करते, ओतलं सगळं खाली. पर्समध्ये ठेवते तू? अरे वा, कुठे लावतात ते? कुठं लावून दाखव बरं. हां, लावते लावते. बांगड्या घाला. हे बघ आता ओतलं आराध्याचं साहित्य. कुणी आणलं तुला एवढं साहित्य बेटा? पप्पांनी आणलं. अरे वा. आणि पर्स कुणी आणली? पर्स दाखव मला कशी आहे. हा, देते देते. काय लावतो? इकडं बघू कशी दिसती, कशी दिसती? कोण दिसतंय छान छान? तू दिसती. कुणी आणलंय तुला लावायला क्लिप? पप्पांनी आणलंय. आणि पर्स कुणी आणली? दाखव की पर्स तुझी. पर्स दाखव, पर्स दाखव तुझी. काय आहे त्याच्यावर, कशाचं चित्र आहे बाबू? बाळ आहे का? बघू मला दाखव की बाळ. आमच्या आराध्याची पर्स कशी वाटते? छान वाटते. आमच्या आराध्यात सांगते कशी वाटते. बास बाळा बास, त्याच्या डोक्याला नको लावू. दुसरी पर्स कुठे बाळा तुझी? आराध्या, दुसरी पर्स कुठे आहे? बघा आमच्या आराध्याचं मेकअपचं साहित्य. छान छान पर्स आहेत आमच्या आराध्याला. तुला कोणती पर्स आवडते बेटा? कोणती पर्स आवडते तुला? अरे वा, पिंक कलरची पर्स कशी अडकवतेत, कशी अडकवतेत दाखव बरं अडकून. कशी दिसते आमच्या आराध्या? छान दिसते. बाय बाय करा मग सगळ्यांना. मी कशी दिसते सांगा म्हणाव.